Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास श्रावण महिना स्पेशल शिवशंकराची अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे अदिही. अदिही म्हणजे सर्वप्रथम. ऋषांक. ऋषांक म्हणजे कोणतेही पाप न केलेला. इदाय. इदाय म्हणजे कौतुकास्पद. अवगंध म्हणजे प्रत्येक क्षणाचा आनंद घेणारा. शूलिन. शूलिन म्हणजे त्रिशूल चालवणारा. जर तुमच्या देखील मुलाचा जन्म श्रावण महिन्यामध्ये झालेला असेल तर नक्की यापैकी एखादा नाव तुम्ही सिलेक्ट करू शकता. या व्हिडिओमधील कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.